दादा बोलणार, आम्हाला खात्री आहे.
हॅलो, आजच्या कार्यक्रमासाठी या नवीन दालनाच्या शोरूमच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, आभार.
ए आता माईक दोन मिनिटं बंद करा बाळा.
आपला अमूल्य वेळ या ठिकाणी सर्वांनी खर्च केला याबद्दल आणि आजच्या या आनंदाच्या क्षणी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आगमन झालं.
हा, हा. पुढे बोलू ना दादा, थोडं पुढे आहे ना.
या शोरूमच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सूर्यवंशी परिवार आणि
ए माईक आता माईक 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 बाबासाहेब मागे. हा, बस बस, ओके रोल. दादा बऱ्याच दिवसानंतर तुम्ही निवेदन करा, मग आम्ही बोलतो.
बा नाही नाही बा बरेच दिवसानंतर नाही, काय नाही, दर महिन्या दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो. हे जे काही पुण्यामध्ये मधल्या काळामध्ये घटना घडल्या त्याच्या संदर्भात वीस तारखेला आपलं मतदान मुंबईचं शेवटचं होतं. मी एकवीस तारखेला, बावीस तारखेला दोन्ही दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून मंत्रालयामध्ये होतो आणि ह्या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. देवेंद्रजी म्हणले मी तातडीनं पुण्याला निघालेलो आहे, मी त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालणार आणि त्यांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं. कारण नसताना एक अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये करून दिला जातो की याच्यात पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. आजही एकवीस तारखेला सकाळी नऊला त्या मंत्रालयात चेक करायचं की अजित पवार नऊ वाजता मंत्रालयात होता का नाही. आणि माझं कामं काय चाललेली होती, एक तर ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप, राजकीय व्यक्तीचा, मी चुकून पक्ष म्हणलो, राजकीय कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ न देता ही घटना अतिशय गंभीर आहे. हे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कदापि घडता कामा नये. ह्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था उत्तम राखणं हे पोलीस खात्याचं काम आहे आणि ह्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडकमधली ॲक्शन झाली गेली झाली गेली पाहिजे. त्याच्याबद्दल मला वेळोवेळी सी पी जी काही माहिती द्यायची ते देत होते. सी पींनी स्वतः तुमच्याबरोबर पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आज पण मी सकाळी सी पींशी बोललो. सी पी आणि मी दोघांनी त्याच्याबद्दलची चर्चा केली. त्यांनी प्रत्येक मिनिट टू मिनिट कसं कसं काय काय घडत गेलं ते सांगितलं आणि ह्यामध्ये बेल कसा मिळाला हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळालं. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आल्या. आता बेल न्याय न्यायालयाने का द्यावा हा न्यायालयाचा प्रश्न आहे, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजे तशा पद्धतीनं घेतल्या गेलेल्या आहेत. ह्याच्यात कुणीही राजकीय हस्तक्षेप केलेला नाही. ह्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
आणि त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय आणि मी पण स्वतः पालकमंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून, म्हणजे ही घटना घडलेली माझ्या कानावर आली तेव्हापासून माझं पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यात कुठल्याही प्रकारे काय होतं, काही काही त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर त्याच्यातनं मग त्याला फाटे फुटतात, तसं न होऊन देता ताबडतोब पुण्याच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ॲक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही
या सगळ्या घटनेमध्ये राजकारण होताना दिसतंय का?
पबवाल्यांनीच मोर्चा काढला होता.
कारण विरोधकांकडनं सरकारवरती टीका होते, गृह मंत्रालयाकडनं कुठल्याही पद्धतीची कारवाई जी काही होताना दिसत नाही आणि
आहोत, तुम्ही जर आता पत्रकार आहात, तुम्हाला मिनिट टू मिनिट जर कारवाई काय झाली ती दाखवलं तर तुमच्या पण लक्षात येईल की कारवाई काय झाली. माझ्याकडे आत्ता ती नोट आहे, फक्त आता मला ती सगळ्यांच्या पुढं हे करायची नाही, परंतु तुम्हाला मी दाखवायला तयार आहे. घटना काहीतरी रात्री अडीचला घडलेली आहे, त्याच्यात जे काही आहे त्याच्यानंतर ती घटना घडल्यानंतर त्याच्यातनं त्या गाडीनं दोन जणांना उडवलेलं आहे आणि खलास केलेलं आहे हे लगेच कोणाला माहिती नव्हतं. त्यानंतर जसं जसं ही माहिती मिळाली त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्यामध्ये तीनशे चार अ तीनशे चार त्या सगळ्या गोष्टी त्याचा पार स्वतः लोकांनी म्हणजे काही लोकांनी चर्चा करून केलाय, ती सगळी कलमं त्याच्यामध्ये घातली. बेल लगेच मिळायला नको होता, तो बेल मिळाला, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा सगळं जे वातावरण झालं ते बघितल्यानंतर तो बेल रद्द करण्यात आला. त्याला तो अठरा वर्षाच्या आतला असल्यामुळं त्याला बाल
बाल हक्क न्यायालयात.
न्या तिथं त्याच्यात नेलं, जे काही पुढची कारवाई होती ती केली, त्याच्या वडिलांच्यावर कारवाई केली. त्या वडिलांना कसं पकडलं हेही पोलिसांनी सांगितलं. वेगवेगळ्या भागात गाड्या गेल्या होत्या. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही. जे काही असेल ते रीतसर कायद्याने नियमाने कारवाई केली जाईल अशा प्रकारचा शब्द स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलाय, राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी पण दिलाय आणि मी पण आता तुमच्या समोर आलेलो आहे. माझं तर काम ऑलरेडी चालू होतंच. मी त्या पद्धतीनं आज पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की आम्ही पण त्याच्यात बारकाईने लक्ष घालतोय.
दादा, यामध्ये आपले आमदार सुनील टिंगरे आहेत, यांचं सुद्धा नाव आलंय,
सुनील टिंगरेंचं नाव आलं होतं, त्यांनी खुलासा केला नंतर.
सुनील केदारांनी सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये खुलासा केलेला मी चॅनलला ऐकलेला आहे.
तेही
सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये स्पष्ट काय घडलं कसं घडलं ते सगळं सांगितलेलं आहे.
दादा, अशा घटना घडल्यानंतर घटना घडल्यानंतर यंत्रणांना जाग येते.
तुमच्याशी बोलणं झालं का त्यांचं?
आता काय तर बार सील करायचे, आता काय तर महापालिका जाऊन अतिक्रमण काढणार, हे जे काय म्हणजे इतके दिवस सगळं सरळ
त्या संदर्भामध्ये एकदा चौकशीच्या चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत. चौकशीमध्ये कोण कोण दोषी आहेत, काय काय आहे, त्याच्यावर सक्त कारवाई पुढची त्या ठिकाणी केली जाईल.
दादा, या प्रकरणाचे वकील आहेत ते तुमचे आहेत असं सुप्रिया सुळे म्हणतात आणि नितेश राणे म्हणतात ते शरद पवारांचे वकील आहेत.
दादा, एक्साइज
वकील कोण दिला
कुठले वकील?
प्रशांत पाटील आरोपींचे वकील.
या सगळ्या? प्रशांत पाटील आरोपी.
एक एक मिनिट मला सांगावं, आज देशामध्ये प्रख्यात वकील कोण आहे? कोण आहे दिल्लीमध्ये सांगा ना. साळवे साहेब आहेत, हरीश साळवे. एवढं तर तुला माहिती आहे. जर उद्याच्याला तू हरीश साळवेंना दिलं आणि नंतर ह्यांच्याकडे काही केस झाली, वकील काही तुझा तो वकील हरीश साळवेचा म्हणजे तुझा वकील नाही झालेला, वकील कुणाची केस घेऊ शकतो. तुम्ही पण पत्रकार मित्रांनो मला हात जोडून विनंती करायची, हे वकील कोण देत नाहीये. आता याच्या ओळखीचा वकील, हा तुझा आता तिकडं, हा तुझा तिकडं, हे ही सगळी बकवास आहे बाबांनो. ह्याच्यातनं कारण नसताना आपण ही सगळं जी चौकशी आहे ती तिसरीकडेच घेऊन चाललेलो आहे. वकील कोण दिला त्या वकिलाला जाऊन विचारा ना, तुला कुणी नेमला, तुला कुणी तिथं हे केस लढवायला दिली, काय चाललंय?
दादा
दादा, बारवाले मोर्चा काढतायत, बारवाल्यांनी
दादा, या सगळ्या
कोण
आज मोर्चा काढला, बारवाल्यांनी.
त्यांचं असं म्हणणं आहे की एक्साइज वाले त्यांच्याकडून पैसे घेतात,
नाही नाही हे का कुणी कुणी एक मिनिट त्यांनी सांगावं ना, एक्साईजच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे मागितले, त्यांनी खुबिया कॅमेऱ्यामध्ये ते दाखवावं.
टार्गेट.
किंवा काही अलीकडे तर इतकी सगळ्या तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, सगळ्या गोष्टी फोन कुणी केला तर फोन पण आपण टेप करू शकतो, काही डिमांड केली असेल त्यांच्या मार्फत कोण आलेला असेल तेही सांगता येतं.
दादा, आज मुख्यमंत्र्यांनी
दादा त्यांचं म्हणणं आहे की अचानक हे अशी घटना घडतात, ही गाडी काय हॉटेलमध्ये धडकलेली नाही ना बारमध्ये धडकली, रस्त्यावर धडकली आहे, तर आमच्यावर कारवाई का? इलिगल परवानग्या सगळ्या आहेत, पण ज्या पद्धतीने महानगरपालिका असेल, एक्साईज विभाग असेल, पोलीस असतील.
एक मिनिट हो का, तुम्हाला उद्याच्याला तुम्ही बार चालवत असाल तर त्याला काही नियम आहेत. तो बार चालवत असताना अठरा वर्षाच्या आतल्या मुलाला दारू द्यायची नाही, हा तर नियम आहे. ते तिथं दारू दिली गेलेली हे सिद्ध झालेलं आहे. कशाला आता मला पंचनामा करायला लावतो? जे काही हे हो का, कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले, किती श्रीमंत असले, किती श्रीमंताच्या बापाचं पोरगा असलं तरी तिथं जी काही रीतसर असेल ॲक्शन, कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरीबालाही सारखा, नियम सगळ्याला सारखे, त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि
धंगेकर रोज उठून
दादा
आणि आणि ही कारवाई चाललेली आहे.
आंदोलन करतात, धंगेकर रोज उठून
दादा शरद पवारांनी
नाही,
आंदोलन करतात.
आज
त्याच्यात तर मी वाचलं, ते धंगेकर तर म्हणाले सीपीनीच हे केलं,
ते काय,
पैसे घेतले.
पैसे घेतले.
आणि आज तर काय वसुलदारांची नावं टाकली काहीतरी काय काय.
मी मी सीपी मी ते विचारलं सीपींना, ते म्हणले दादा आता सध्याचं एकदम वातावरण एकदम अशा पद्धतीनं कुणी जरी आरोप करायला लागलं तर त्यांना पण असं बिनबुडाचे आरोप करतात आणि केले असले तर पुरावे द्यावे लागतील. उद्याच्याला ते म्हणतात की एक्स वाय झेड ऑफिसरनी घेतलंय तर मग पुरावे तर द्यावे लागतील ना. असं उगीच उचलली जीभ लावली टाळायला असंही बोलता येत नाही.